तालुक्याचं ठिकाण असणाऱ्या राधानगरी इथं तहसीलदार कार्यालय, पोलीस ठाणे, दिवाणी न्यायालय, पंचायत समिती, वनविभाग, कृषी अशी विविध विभागांची महत्त्वाची शासकीय कार्यालयं आहेत. गेल्या पाच दिवसांपासून राधानगरी शहरातील वीज पुरवठा वारंवार खंडित होतोय. त्यामुळे शासकीय कार्यालयातील कामकाज ठप्प झालंय. परिणामी विद्यार्थ्यांना लागणारे विविध प्रकारचे दाखले मिळत नाहीत. राधानगरी हे तालुक्याचं ठिकाण आहे. या ठिकाणी सर्वच शासकीय कार्यालयं आहेत. मात्र या ठिकाणचा वीज पुरवठा वारंवार खंडित होतोय. त्यामुळे शासकीय कार्यालयातील कामकाज ठप्प झालंय. विविध दाखल्यांसाठी महा ई सेवा केंद्रासमोर नागरिकांच्या रांगा लागत आहेत. विद्यार्थ्यांना वेळेत दाखले मिळत नाहीत. विजेअभावी संगणकीय सेवा ठप्प झाल्यानं गैरसोय होतीये. महावितरणनं राधानगरीतील वीज प्रश्न तातडीनं सोडवावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र चव्हाण यांनी दिलाय. या प्रश्नी मनसेनं महावितरणच्या उपअभियंत्यांना निवेदन दिलंय.